नमस्कार, माझे नाव गार्गी बबन कासुटे. माझ्या शाळेचे नाव कन्या विद्या मंदिर सांगरूळ. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला मी वाचलेल्या गोष्टीच्या पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. मा- मी वाचलेल्या गोष्टीच्या पुस्तकाचे नाव आहे की हितोपदेशच्या गोष्टी. पहिल्या क्रमांकावर एकीचे बळ ही गोष्ट आहे. या गोष्टीतून मला हे समजले की आप आपली ता आपली ताकद आपल्याला कधीतरीच कामाला येते, पण आपली युक्ती आपल्याला दररोज कामाला येते. दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे की सोन्याची आवड. आपण सोने मागण्यापेक्षा आपण ते स्वतःच मिळवावे. तिसऱ्या गोष्टीतून मला हे समजले की आपला परिवार जर आपल्या आपल्यासोबत असला तर आपण कोणतीही स्पर्धा जिंकू शकतो. बालमित्रांनो, तुम्हाला ह्या ह्या गोष्टी आवडल्या असल्या तर तुम्ही हे हे पुस्तक आणू शकता, वाचू शकता. तुम्हाला वाचताना खूप आनंद होईल.
नमस्कार, माझे नाव आराध्या अर्जुन आहे. माझ्या शाळेचे नाव कन्या विद्या मंदिर सांगरूळ. मी इयत्ता तिसरीत शिकते. आज मी तुम्हाला मी वाचलेल्या गोष्टीच्या पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. पुस्तकाचे नाव आहे श्यामची आई व लेखकाचे नाव आहे साने गुरुजी, अर्थातच पांडुरंग सदाशिव साने. हे पुस्तक खूप सुंदर व प्रेरणादायक पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये साने गुरुजींच्या बालपणाच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत व साने गुरुजी बालपणी कसे वागायचे, कसे राहायचे हे या पुस्तकात लिहिलेले आहे. या पुस्तक या पुस्तकातून मला हे समजले की आपण समाजात कसे राहायचे, कसे वागायचे हे मला या पुस्तकातून समजले. हे पुस्तक खूप छान आहे. साने गुरुजी याच गोष्टी म्हणजे त्यांच्या बालपणाच्या गोष्टी प्रार्थना. नमस्कार, माझे नाव चैतन्य रत्नदीप खाडे. माझ्या शाळेचे नाव कन्या विद्या मंदिर सांगरूळ. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. मी आज तुम्हाला मी वाचलेल्या गोष्टीच्या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. मी वाचलेल्या गोष्टीच्या पुस्तकाचे नाव आहे अकबर व बिरबल. अकबर एक राजा असतो व अकबराचा प्रधान बिरबल असतो. बिरबलावर खूप माणसे जळत असतात. बिरबल त्या माणसांवर मात करतो. अकबरावर कोणतेही संकट आले तर बिरबल त्यातून मार्ग काढतो. ह्या पुस्तकात एकशे दोन अशा गोष्टी आहेत. हे ह्या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत. हे पुस्तक तुम्ही नक्की मिळवा. हे पुस्तक हे पुस्तक बाजारात सुद्धा उपलब्ध आहे. हे पुस्तक वाचण्यासारखं आहे. हे पुस्तक वाचताना तुम्हाला खूप आनंद होईल. हे पुस्तक ह्या पुस्तकातल्या गोष्टी तुम्ही वाचून लहान मुलांना सुद्धा सांगू शकता. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आराध्या सागर पाटील. माझ्या शाळेचे नाव कन्या विद्या मंदिर सांगरूळ. इयत्ता तिसरी.
मी आज तुम्हाला मी वाचलेल्या गोष्टीच्या पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. त्या गोष्टीच्या पुस्तकाचे नाव आहे पंचतंत्र. या गोष्टीच्या पुस्तकातून तुम्हाला त्या त्याचे तात्पर्यही कळेल व नवनवीन गोष्टीही आहेत. हे पुस्तक तुम्हाला नक्कीच आवडेल. यात सर्वच प्रकारच्या गोष्टी आहेत व तुम्हाला त्या गोष्टी खूप मजेदार वाटतील. या गोष्टी तुम्हाला चा चांगुलपणाही देतील. या गोष्टी कुठ या गोष्टी तुम्हाला वाचताना आनंद होईल व शिक्षणही मिळेल. धन्यवाद.